जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
आज आपण आपल्या एस के टी व्ही चॅनलच्या स्टुडिओमध्ये मुंबईवरनं अशा मोठ्या व्यक्तिमत्वाला बोलवलं, इन्व्हाइट केलेलं आहे की त्यांचं आज महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात नाव आहे. अशा मोठ्या व्यक्तिमत्वाला आपण आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे प्रमोद पवार. प्रमोद पवार सर, धन्यवाद. आज तुम्ही आमच्या फक्त एक फोनवरती आमच्या स्टुडिओत आलात, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. अ, प्रमोद सर, आपण महाराष्ट्रात खूप नाव गाजवलेलं आहे, परंतु सर आपलं गाव कुठलं हे आम्हाला कळू शकेल का? प्रेक्षकांनाही आपलं गाव कुठलं हे कळू शकेल का?
अ, माझं गाव मोरफळ, पारोळा पा पारोळा तालुक्यातलं आणि अ, मी राहतो सध्या डोंबिवलीला आणि आज मी तुम्ही फोन केला, मी आलो इकडे आणि thanks मला बोलवल्याबद्दल.
धन्यवाद सर. सर, मी असं ऐकलेलं आहे की तुमची पूर्वी फार गरिबीची आणि नाजूक परिस्थिती होती. अशा नाजूक परिस्थितीत आपण अ, शिक्षण कसं केलंय?
ॲक्च्युली खूप मोठी स्टोरी आहे ती, पण शॉर्टमध्ये सांगतो. माझे अ, म्हणजे मला इंजिनियर बनायचं होतं आणि परिस्थिती खूपच बिकट होती. अ, बा बाबा बिगारी काम करायचे आणि बिगारी काम करता करता आम्हाला म्हणजे जसं दिवसाला असायचं, दिवसाला पैसे येतील तरच आमचं घर चालायचं, अशी आमची परिस्थिती होती. त्या परिस्थितीत म्हणजे थोडा संघर्ष करत माझ्या वडिलांचं मी खरंच कौतुक करतो, त्यांनी त्या परिस्थितीत थोडा संघर्ष केला आणि संघर्ष करता करता आम्हालाही त्या गरिबीची जाणीव, त्या बिकट परिस्थितीची जाणीव, त्या याच्यातनं आम्ही निघालो आणि वडिलांनाही सदैव सुदैवाने कामं चांगले भेटत गेले, त्यांचे मित्र चांगले भेटले आणि त्या त्याच्यामुळे आम्ही पुढे शिक्षण करू शकलो. बी इलेक्ट्रॉनिक्स, माझा भाऊ सिव्हिल इंजिनियर आहे आणि मी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे.
सर, आपण अ, शिक्षण कुठं घेतलेलं आहे?
मी जो डिप डिप्लोमा केला आहे तो चांदवडला, नेमिनाथ जैन पॉलिटेक्निक आणि माझं जे इंजिनिअरिंग झाले Padmashri Vithalrao Vikhe Patil college of engineering, Ahmednagar, तिकडे माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आहे.
सर, आपण गरिबीची परिस्थिती असताना शिक्षणाच्या वेळेस आपल्याला असा कुठला एक चांगला मित्र होता का किंवा शिक्षक होते का की त्यांनी तुम्हाला मदत केली व तुम्ही शिक्षण करू शकले?
तसं बघायला गेलं तर वडिलांना चांगले मित्र भेटले, त्यांनी थोडं आर्थिकदृष्ट्या हेल्प केली. वडिलांचे गुरुबंधू होते, त्यांच्या म्हणजे मी वडिलांना नेहमी सांगायचे की मला इंजिनियर बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे. तर परिस्थितीच्या अभावी आम्ही करू शकत नव्हतो, पण तरी वडिलांना एक गुरुबंधू भेटले, त्यांनी सांगितलं की मुला माझा मुलगा तिथं शिकतोय, तुझ्या मुलांना तू तिथं टाक. मग मी मग वडिलांनी तो पुढचं आमचं शिक्ष हे करण्याचं धाडस घेतलं. आम्ही गेलो तिकडे, वडिलांना त्यांनी मदत केली आणि त्यांच्याबरोबरच वडिलांचे जे मित्र आहेत, खूप चांगले मित्र आहेत, त्यांचे क्लोज फ्रेंड आहेत, त्यांनी थोडी आर्थिक मदत केली आणि त्या हिशोबाने मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेऊ शकलो.
सर, आपले वडील काय करायचे?
अ, माझे वडील अ, पहिला बिगारी काम करायचे, नंतर लेबर कॉन्ट्रॅक्टर झाले. बिगारी काम करता करता नंतर लेबर कॉन्ट्रॅक्टर झाले प्रायव्हेट.
बघा, नशिबाची गोष्ट कशी असते. आज आपले वडील बिगारी काम करता करता त्यांच्या आयुष्यातील म्हणजे लेबर कॉन्ट्रॅक्टर झाले. लेबर कॉन्ट्रॅक्टर झालं, तुमचं शिक्षण झालं. पण मला एक कळत नाही सर, तुम्ही इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंग करता करता तुम्ही सिरियलमध्ये ॲक्टिंगच्या याच्यात कसे आलात?
अ, हा प्रवास खरंच खूप मोठा आहे. पण अ, एक पॅशन म्हणता ना की आपण आयुष्यात काहीतरी करायचं की जेणेकरून आपण जे करतोय त्याच्याने थोडे लोक इन्स्पायर पण होतील आणि आपल्याला बघून ते लोक इन्स्पायर होतील. आणि मनातही होतं, कारण की थोडा एंटरटेनर असल्या कारणामुळे मला म्युझिक आवडतं. म्हणजे मला क्रिकेट आवडायचं, पहिले क्रिकेटर व्हायचं होतं. त्यानंतर म्युझिक आवडायला लागलं इंजिनिअरिंगमध्ये असताना, तर मी सिंगर व्हायचं मी स्वप्न ठरवलं होतं. त्यानंतर मग काही प घराच्या परिस्थितीच्या याच्यामुळे मग मला जॉब करावा लागला. जॉब करता करता मग मी हळूहळू क्लासिकलचे धडे घेतले, शास्त्रीय संगीताचे. आणि ते करता करता मला असं कुठेतरी वाटलं की आपण कुठेतरी कमी पडत आहोत, म्हणून आपण स्वतःला अजून एक्सप्लोअर केलं पाहिजे. कुठे ना कुठे काही ना काहीतरी कमी राहतं. तर मी आपलं ॲक्टिंग शिकलो आणि ॲक्टिंग शिकता शिकता मला पहिला एक चान्स भेटला आणि त्या हिशोबाने मग मी ॲक्टर च्या याच्यामध्ये आता सध्या तरी मी ॲक्टर या आणि म्युझिशियन आणि सिंगर याच्यामध्ये मी स्वतःला आता बघतोय.
सर, तुम्हाला ॲक्टिंगच्या व्यवसायात म्हणजे याच्यामध्ये येण्यासाठी असे कुठले गुरु भेटले की त्यांच्यामध्ये तुम्ही या क्षेत्रात ॲक्टिंग क्षेत्राकडे आलात?
पहिला मी शॉर्ट फिल्म केल्या होत्या आणि माझ्या मित्राची एक शॉर्ट फिल्म होती, त्या शॉर्ट फिल्ममध्ये मी काम केलं होतं आणि मला कुठेतरी हे क्षेत्र मला असं भावलं आणि मग विचार केला की मला चला, तर डोंबिवलीतच एक इन्स्टिट्यूट आहे विकल्प ॲक्टिंग पॉईंट, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही चान्स पण देऊ, हे पण देऊ. मला असं वाटलं की हा एक मोठा प्लॅटफॉर्म आहे, तर आपण स्वतःला एक आजमावायला पाहिजे. मग मी तिथं ॲक्टिंगचे धडे शिकायला लागलो. त्यांनी शिकवलं मला विकास महाजन सर, आणि ते स्वतः एक संभाजी सिरियलमध्ये काम करतात. तर पहिला ते सर आहेत की त्यांनी मला ह्या ॲक्टिंगमध्ये आणलं. पण त्याच्या अगोदर असे माझ्या आयुष्यात खूप असे गुरु होऊन गेले की त्यांनी मला एक माणूस कसा असावा ते घडवलं. खूप म्हणजे ज्यांनी मला कळत नकळत शिकवलं त्या सगळ्याचे सगळ्या गुरूंचे मी आभार मानतो. त्यात माझे आई पप्पाही आहेत आणि वरनं माझे क्लासिकलचे सर आहेत महेश कुलकर्णी सर, माझे मित्र आहेत ज्यांनी मला खूप शिकवलं त्यांनाही मी सर समजतो. आणि वरनं ॲक्टिंगचं विकास महाजन सर आहे. खरंच मी खूप फॉर्च्युनेट आहे की मला चांगली लोकं भेटतात जेणेकरून माझा हा प्रवास तुमच्यापर्यंत आला.
सर, तुम्ही पहिल्या कुठल्या सिरियलमध्ये काम केलेलं आहे?
हां, पहिलं सिरियल जे गार्डियन्स रूल्समध्ये मी काम केलं, त्याच्यामध्ये चिन्मय विरकर आणि कियारा यांच्यासोबत मी काम केलेलं. तर ही अतिशय कलर्स मराठीवर कलर्स मराठी चॅनलवरती अतिशय फेमस सिरियल आहे, प्रसिद्ध सिरियल आहे. तर त्याच्यामध्ये मला पहिला चान्स भेटला.
सर, त्या सिरियलमध्ये आपलं कुठली भूमिका होती?
अ, मला एक रूम ब्रोकरची भूमिका भेटली होती. मी एक फ्लॅट सेल करणारा विक्रेता असतो. तर कियारा आहे ती घराच्या शोधात असते आणि ती घर बघ बघून झालेलं असतं. नंतर मग तिला चिन्मयला फोन लावायचा असतो आणि त्या दरम्यान मी माझा आणि कियाराचा संवाद आहे ॲज अ ब्रोकर म्हणून तिला फ्लॅट आवडला की नाही तो. तुम्ही कलर्स मराठी चॅनलवर बघू शकता, त्यांचा एक एपिसोड आहे, तिथे तुम्ही बघू शकता.
सर, मी ऐकलं की कलर्स मरा मराठीवरती आपण अजून एक सिरियलमध्ये काम केलंय, रंगरंगीली
हा, ॲक्च्युली ती सिरियल राधा प्रेम रंगरंगीली आणि जो माझा कॅरेक्टर रोल होता तो पोलिसांचा होता.
राधा प्रेम रंगरंगीली.
अ, तिथं असं चाळीतलं थोडं भांडण असतं, त्या याच्यामध्ये कदम नावाचा एक कॅरेक्टर आहे. त्या कदमला मी पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायचं असतं, पण ते काही अर्थाने ते अ, हे करतात, काय म्हणतात त्यांना, ती कंप्लेंट बंद करतात. तेवढंच एक माझा कॅरेक्टर आहे, पोलीस पोलिसांचा कॅरेक्टर रोल आहे ते राधा प्रेम रंगरंगीलीमध्ये.
सर, मी अजून एक ऐकलंय की तुम्ही नुसते इंजिनियर आणि ॲक्टिंग नाही तर तुम्ही एक एक चांगल्या सुरात आवाजात एक मस्त गायक देखील आहात, हे मी ऐकलेलं आहे, खरं आहे ना?
हो. हो, हे खरं आहे.
तर सर, तुम्हाला प्रेक्षकांसाठी एक तुमच्या आवडीचं एक गाणं म्हणावं लागेल.
हो, चालेल. ॲक्च्युली बघायला गेलं तर माझा एक मित्र आहे संजय बनसोडे, कवी संजय बनसोडे, त्यांचे त्याची एक कविता मी रेकॉर्ड केलेली आहे आणि ते गाणं मी कंपोज केलेलं आहे. तर त्यातलं मी अ, हे आईचं एक मत आहे आणि आईविषयी आहे ते गाणं.
अरे वा सर, मला आईविषयी खूप प्रेम आहे. खरं आईविषयी तुम्ही गाणं म्हणा आणि प्रेक्षकांना देखील आनंद वाटेल.
हा. एक अ, त्या कवितेविषयी सांगतो. ती भाषा मराठवाडी भाषा आहे आणि त्या मराठवाडी भाषेमध्ये त्यांनी ते लिहिलं आहे आणि इतकं छान लिहिलं आहे. मी तुम्हाला नक्कीच एक दोन लाईनी ऐकवेन. आणि एक दुष्काळाचा भाग असतो, दुष्काळाच्या भागावर आई त्या आपल्या परिस्थितीवर कशी मात करते असं त्या कवीने तिथं मांडलेलं आहे. त्या गाण्याला मीच कंपोज केलेलं आहे. I hope मी तुम्हाला आता म्हणून दाखवतो. दुष्काळाच दिस होत, घरात नव्हतं काही. दुष्काळाच दिस होत, घरात नव्हतं काही. मया पोटासाठी माय उपाशीच राही. मया पोटासाठी माय उपाशीच राही. नव्हता घरात दाणा, होत रिकाम भगुन. ढसा ढसा रडत होती मला ती बघून. बाप महाशेत करी करीत होता शेती, गाळीत होता घाम तरी हाती त्याच्या माती. रानो रान हिंडून मा रान रान हिंडून माय सर्व पाहत जाई, मया पोटासाठी माय उपाशीच राही. धन्यवाद.
वा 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 वा. सर, मला एक सांगा, आज आपले खूप प्रेक्षक बघत आहात, आज तुम्ही शिक्षणात अशी प्रगती केलेली आहे, त्यासाठी तुम्ही ऐकणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पालकांना असा काय संदेश देऊ शकता की त्यामुळे मुलं किंवा विद्यार्थी शिक्षणात मागे राहणार नाही?
अ, नक्कीच मी अ, हे सांगेल की माझे नेहमी आदर्श राहिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले, जो शिक अ, म्हणतात ना की शिक्षण हे पहिलं मूळ आहे आणि आपण शिक्षण घेतलंच पाहिजे. आणि मी तर पहिला तुमचं जे काही पॅशन असेल, म्हणजे ॲक्टिंग असो, म्युझिक क्षेत्र असो, आर्ट असो, कुठलंही असो, शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलंच पाहिजे आणि ते शिकता शिकता तुम्हाला स्वतःच्या एक माणुसकीची व्हॅल्यूसुद्धा कळली पाहिजे. आणि अं, मी एवढंच सांगेल की पॉझिटिव्ह राहा, बी मोटिवेटेड राहा आणि तुम तुम्ही असं काहीतरी तुमची स्वतःची पर्सनॅलिटी करा की जेणेकरून तुम्हाला पाहून लोक इन्स्पायर होतील आणि तुमचं काहीतरी एक तुमच्या क्षेत्रात एक असं एक सर्वोच्च असं स्थान असेल आणि नाव असेल. मी तुम्हाला नक्कीच हे सांगेल आणि तुमच्या पॅशनला फॉलो करा, कारण की तुमचं पॅशन खूप महत्त्वाचं आहे, तेच तुम्हाला पुढे नेणार आहे.
धन्यवाद सर. सर, तुम्ही आपल्या एस के टी व्हीला भेट दिल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. परंतु एक मला अजून एक सांगायचं आहे की तुम्ही एक तरुण मुलांसाठी एक गाणं म्हणून दाखवावं.
<laughs> तरुण मुलांसाठी ॲक्च्युली मी अ, खूप अवघड प्रश्न विचारला आहे, कारण की अ, सर्वप्रथम पहिला हा प्रश्न येतो की नेमकं बॉलिवूडचं सॉन्ग म्हणायचं का मराठीचं सॉन्ग म्हणायचं किंवा आपलं स्वतःचं ओन कंपोजिशन म्हणायचं.
ते स्वतःच सर.
अच्छा, स्वतःचं मी एक ओन कंपोजिशन म्हणतोय. अ, नक्कीच आवडेल तुम्हाला हे माझं. हम्म. येता जाता बघतो मी, जाते कुठे तू शोधू मी, येता जाता बघतो मी, जाते कुठे तू शोधू मी, तुझे ते रूप पाहुनी भुललो मी गराळी, तुझे ते रूप पाहुनी भुललो मी गराळी, येता जाता बघतो मी, जाते कुठे तू शोधू मी.
धन्यवाद सर.